की प्रियाला बरं वाटत नाही म्हणून बघायला आले तुला.
गार्गे खावासे वाटतात.
कधी करायचं कधी.
नाही, मी
तर नमस्कार मित्र, पुन्हा एकदा आदेश कोकण वीसमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आहे शेवटचा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला. तर शेवटची गुरु गुरुवार आहे. तर शेवटच्या गुरुवारमध्ये कशी पूजा असते, कसं काय मांडलं जातं, ते तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे आदेश कोकण वीसच्या चॅनलमध्ये. मागे एकदा आपण पहिला व्हिडिओ बनवायला पहिला गुरुवार आणि नंतर मग दोन गुरुवार झाले होते. त्यानंतर हा शेवटचा गुरुवार आहे आणि शेवटच्या गुरुवारमध्ये आम्ही काय केलं होते, पूजा वगैरे ठेवले. पण आता या दिवशी आम्ही काय ठेवलं वगैरे नाही पूजा वगैरे. तर मा मागे आम्ही दरवर्षी आम्ही पूजा वगैरे ठेवायचो, हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवायचो आम्ही. तर सगळे मस्त महिला मंडळी वगैरे यायचे हळदी कुंकूला आणि आम्ही जेवण वगैरे ठेवायचो. यावेळेस आजचं नैवेद्य काय असेल तुम्हाला दाखवू. आणि बाहेर आता मम्मी रांगोळी वगैरे काढते. आणि आता सध्या का आता क्लासमधून आला जस्ट घरी. तर अगोदरच सजावट करून झालं. सकाळी जे काय मांडणी वगैरे होती ते सगळं करून झालेलं आहे. आणि आता मी येईपर्यंत तर कशा प्रकारे मांडलं ते बघा. आणि त्या अगोदर तुम्हाला आता मम्मीनी कशी रांगोळी काढते ते आपण तुम्हाला दाखवूया, कसा रांगोळी काढते ते. तर चला आता बघूया मम्मी कशा प्रकारे रांगोळी काढते तर.
ना मीरा,
आणि अजून दोन ठिकाणी इथे एक समोर पण आहे की
आज आपण एका दगडात दोन पक्षी मारणार आहोत. म्हणजे? म्हणजे मी मायाचा कॉल ऐकलाय, त्याला मदत करत होती ना, तीही आज आपल्या तावडीत सापडणार. वा, ती माया माझी बहीण नाहीये. या मायाने या घरच्या सुनेचा, अंबिकाताईचा खून सुद्धा केलाय.
काय लिहिलंय?
आदेशला भारी नोकरी लागली बाई. हा, मग भारी फोटो म्हणलं मंग्याला पाठवतो का?
लग्नाच्या बघितलं काय झालं तर? तर अशा प्रकारे अशी सजावट केली जाते. तर लक्ष्मीसाठी मुकुट आहे आणि फोटो पण आहे, मुकुट पण आहे मस्तपैकी. आणि मस्तपैकी दागदागिने वगैरे घातले तिथे. आणि आणि हे प्रसाद आहे देवीचा. आणि अशा प्रकारे मी मांडले. अगरबत्ती लावलेली आहे, थोड्या वेळाने अगरबत्ती लावली इथं. बघा कशा प्रकारे आम्ही हे मांडले असं. हिस्ट्रीमध्ये जाऊन चेक कर, भेटेल. बंद केलं पण हिस्ट्रीमध्ये भेटेल तुला.
हो खरंच सादिरा, हे खूप खूप सुंदर आहे सगळं. पण म्हणजे तू आणि रोहन जाऊन या ना. म्हणजे तू पण दादासारखं वागणार आहेस का? अगं या हनीमून ट्रिपला जाणार तर आपण चौघं. मी आणि रोहन नाही जाणार. Yes, this is final. आणि हे सगळं मी आणि रोहित फायनल केलं.
पुरणपोळी काय बनवणार असतो
नाही, आता काय दर गुरुवारी पुरणपोळी बनवायची?
म्हणजे दाखवलं रे व्लॉगमध्ये.
पुरी पुरी आणि.
काय झालं, कसला एवढा विचार करताय?
त्याच्यामध्ये मंदिर वगैरे घेतलं तरी चालेल ना?
महत्वाची फाईल आहे. आदित्य, ही फाईल जर आज मी विसरलो असतो ना, तर मी जिथे जाणार आहे ना,
नाही नाही नाही.
होईल जॉब. पण हे करतोय तेच चांगलं करतोय ना.
दिवस खूप उजाडलाय आज.
की प्रियाला बरं वाटत नाही म्हणून
खरं तर मी आजच प्रियाला म्हणालो होतो घारगे खावासे वाटतात.
सुपारी ठेवायची पूजेला गणपती.
हा हे बघा इथं तिकडे करते आणि
बघा तांदूळ किती बसलं पूजेला. तुम्ही सत्य गणपतीचं पूजन कधी करायचं?
करते.
बांधावळ बीज सगळा राड असतो. कधी करायचं आणि कधी नाही.
नाही मी कोणाला आंबट नाही नाही ते कोकण
मी आईच्या हातची चव बरोबर ओळखतो. खरं तर मी आजच प्रियाला म्हणालो होतो घारगे खावासे वाटतात.
तर त्यांची नणंद असते, त्यावेळी म्हणजे ही नवीन आहे, हिलाच हे केलं.
बघ मम्मी कशी बोलते ना.
करेल.
आज फोटो काढायला आहे आणि मंग्याला पाठव आमच्या, नाही का?
हो बघतो तो सगळे व्हिडिओ मंग्या दादा, अभिषेक दादा.
थोडं द्यावं
तू आहे दही नाही मी ठेवलं नाही.
द्यावं थोडं, एवढं नको, बस झालं.
गुंडाळची इथं जायचं आहे ना,
जाऊया चला.
परत एक दिला ना. हा मम्मी काकीच्या दोन.
हा त्यांना नाही.
हा
बाबा सगळं
हा ना, अहो थोडस घ्या.
हम्म मला देऊ नका.
घ्यावं आता तुमचा व्हिडिओ काढतोय तुमचा मुलगा.
आणि
मी पाया पडते, मी काढते. हा मग ही पाया पडायला त्यांच्या तो व्हिडिओ.
तेंडली तेंडली हे आणि सुकी भाजी करणार आणि हे डाळ केली आहे मी आणि मेथीची.
टाकायचं चिरगुळ त्यात हीच घालायचं होते ह्याची पण
आमच्या इकडे हे आवडतं कडधान्य सगळ्यांना, पण याला साला साला काढावे लागतात ना.
ते लय पण अहो त्याच्या साला लय उशीर लागतो.
ते आता कसं टाईम नाही ना, फार होतात फटाफट. हे बा असा काढायचा.
तर मम्मीने आता एक काम दिले, वाल साफ करायचे. फटाफट वाल साफ करून घेतो आता. हे हा भाई असं घ्यायचं आणि असं वाल साफ करायचं आणि साईडला ठेवून द्यायचं. मस्त की आता वाल सोडून झालेले आहेत आता पूर्ण. आता आम्ही खीर घेतले बनवायला.
गूळ आणि दूध आता गरम करते. मस्त काय ते खीर बनवता इथे.
केशर,
केशर, अजून काय काय टाकले?
काजू, बदाम, मनुका,
काजू काजू बदाम, मनुका, केशर आणि छान.
चारोळे.
आणि आता हे टाक.
नंतर गूळ टाकायचं.
अच्छा, मस्त चालू आहे.
विश्वभाई
विशालभाई आत्याचं बोल.
बोलव ना त्याला हात लावायला, पाच जण होती.
विशालभाई ये.
हा घ्या, हे करून चला तळी. हम्म. अरे परत करतात ना. हा.
या कथेतून आपला लक्ष्मी मातेने खूप सुंदर संदेश दिला आहे. श्रीमंतीचा गर्व करू नये, कोणाचाही अपमान करू नये आणि स्वच्छता व श्रद्धेने केलेल्या भक्तीला लक्ष्मी माता नेहमीच पावते. स्त्रिया सुतारीण असो किंवा श शंभाला, ज्यांनी श्रद्धेने हे व्रत केले त्यांना लक्ष्मीने कधीही अंतर दिले नाही. आज या शेवटच्या गुरुवारी आपण लक्ष्मी मातेला हेच वचन देऊया की आपण आपल्या घरात प्रेम, सौहार्द आणि सकारात्मक टिकवून ठेवू. घरातील प्रत्येकाचा आदर करू आणि आलेल्या प्रत्येक संकटात धीराने समोर जाऊ, कारण जिथे आनंद आणि समाधान आहे तिथेच खरी लक्ष्मी नांदते. तुमच्या आयुष्यात, तुमच्या घरात लक्ष्मीचा अखंड वास राहो, तुम्हाला सुख समृद्धी मिळो. याच संदेशासह मी तुमचा निरोप घेतो. लवकरच भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.